राहिले तर 8 दिवस काढा दुकान. हो हा, इथं तुमचा चपाती आहे चपाती.
म्हणजे भाकर आहे का दादा ही? चपाती आहे का?
मिठाचा पुडा घ्या.
ते लाटताना काढा ना. ते परभणीवाल्याचं घेतला होता त्यांचा, तुम्ही परभणीचे आहेत का?
हा, परभणी परभणी.
त्यांचा त्यावर व्हिडिओ घेतला होता मी.
भात खाऊ नको, भात खाऊ असं खाऊ नको, खाली बस ना. महाराज आहेत ना.
बघा कसली भाकर आहे ती.
हा, असं बरं ठेवू दे, जाऊ दे. चपाती सर
चपाती ती मोठी चपाती ती पाहिजे.
हेळो बनवायचं
तुम्ही करा का जेवण करा.
मला होता.
पहिला व्हिडिओ व्हायरल झाला होता, परभणीवाल्यांचा होता. मोठी चपाती, एवढी चपाती होती.
परभणीवालीच बनवते तेवढी, दुसरं कोण नाही म्हणून.
तर मित्रांनो बघू शकता इथं चपाती बनते. चपाती एवढी मोठी आहे, तर एक जण एकच चपाती खातो दादा, दोन चपाती खातात.
नाही, दोन.
तर जाड पण आहे. आणि बघा ना ती काकूला उचलायला बघा ना तुम्ही किती त्याला ताकद लागते. एवढी मोठी चपाती आहे. तिकडे ती आजी लाटते.
एका टाइमची किती बनवत असतील चपाती?
2 क्विंटल.
काकू किती चपात्या बनवता तुम्ही? 1.5 क्विंटल. नाही नाही, अशी चपाती किती बनवतात दिवसा आपलं एक वेळ?
रोजचे किती चपाती?
नाही नाही, पोळ्या 600-700, 700 एक पोळी,
त्याला कळत नाही म्हणजे नग होय. 700, 700, 750.
बरोबर बोलतायत का?
700 750 पोळी होती, पोळी तयार होती.
700 750 आहे का? तुमचं दिंडीत कुठली?
परभणी जिल्हा.
परभणीची. एक मिनिट दादा, तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि एक वेळ किती लोकांचं जेवण होतं, स्वयंपाक होतं तेवढं सांगा.
हा, संतोष.
आणि हा स्वयंपाकात काय ते पण सांगा.
आमच्या दिंडीमध्ये 1200 माणसाचा स्वयंपाक होतोय. तर 1 ते 1.5 क्विंटलचा अन्न उंडा चोडल्या जातोय आणि 700 750 पोळ्या तयार होतात. वांग्याची भाजी हे ते वरण. आम्ही परभणी जिल्ह्याचे.
बरं दादा, आज काय काय या ना इकडं दाखवलं आम्हाला, दाखवा ना आज काय काय. आज ही चपाती तर बनते, अजून ही कशाची भाजी?
ही पालकची पालक भाजी,
कोणती? ही पालकची भाजी.
पालकची भाजी.
पालकची भाजी.
हा, वरण आहे.
हे वरण आहे.
हा, तुरीचं वरण.
आता अंदाजे आपले वारकरी किती जेवण करून गेलेले आहेत?
आता इथून 1,500-1,000 लोक जेवून गेले बघा.
1,500 पब्लिक जेवण करून.
हा हा,
कारण मी पण स्वतः पाहिली, मला बरीच पब्लिक तिकडे खाली येताना दिसली.
हो हो, 1,500 लोक जेवून गेले.
हा, हा किती लोकांचा स्वयंपाक असेल?
तरी स्वयंपाक शिल्लक आहे, अजून कोणी आलं तर जेव्हा हरकत नाही इथं.
मला बुंदी पण दिसते तुमची.
हो, अन्नदान कर
बुंदी ही रोज असते का कधीतरी मेनू चेंज होत असेल?
नाही, दररोज आटम नवीन नवीन असतात. कधी बालुशाही असते, कधी बुंदी असतात, कधी लाडू असतात, नवीन नवीन, कधी जिलबी असते. जसे अन्नदाते समजा करतात त्याच्या मनावर करू शकतात ते असं.
आता तुमचं एवढी पब्लिक 1,500 जेवण करून गेली तरी तुमची ती बुंदी बरीचशी शिल्लक दिसते.
हो, शिल्लक आहे. अजून लोक येतात ना जेवायला.
म्हणजे तरी अंदाजे अजून किती लोक जेवण करू शकतात?
अजून एक 400-500 लोक जेवू शकतात अजून सहज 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 सहज.
सहज जेवण करू शकतात, पण जवळजवळ तुमचा आकडा संपलेलाच आहे आता.
खूप खूप अन्नदात्यानं खूप भरपूर केलेलं आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे वरण आहे, तिकडं बुंदी आहे, ती चपाती आहे परभणीची. पहिला जो तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, पहिला जो व्हिडिओ टाकला होता मी परभणीचा, एवढा तुफान त्याला व्हायरल झाला आणि बऱ्याच लोकांनी त्याला कमेंट्स पण केले होता की हीच चपाती कुठं बनते, ही चपाती फक्त परभणीत बनते ना. तर प्रत्येक जिल्ह्याची वेगळी एक ओळख असते. तर आपण यांची चपाती बघू. आणि चपाती केवढी माहिती आहे का, की गाडीचं टायर नाही का टायर तेवढी. तर मित्रांनो ती चपाती केवढी माहिती आहे का, गाडीचं टायर आहे ना तेवढी चपाती आहे. म्हणजे पुण्यातलं जवळजवळ ना 7-8 तरी चपाती असतील. आणि चपाती जाड पण आहे बरं का, पापडसारखी असलं बारीक चपाती नाही आहे. आणि विशेष म्हणजे त्या चार त्या काकू बसलेले आहेत, त्या त्या चार त्या काकूच ते बनवत आहेत.
खायला चवदार लागते.
त्यात एक आजी पण आहे, ती आजीचं बरंच वय आहे, पण त्या बघा ना तुम्ही आता त्यांच्या हातात आपण म्हणू शकतो चपाती बनवण्याचं काम चालू आहे. म्हणजे वारीत आलं ना त्यांची कामं ते स्वतः वाटप करून घेतात. आणि रोज 1,500-2,000 पब्लिकला खाऊ घालणं म्हणजे सोपं काम नाही, जोक नाही आहे. पण ते कसं असतं, माऊलींची कृपा आपण म्हणू शकतो. तर मी थोडीशी पब्लिक पण दाखवणार आहे, बरीचशी पब्लिक. ते म्हणतात आता 1,500 पब्लिक जेवण करून निघून गेली. तुम्ही म्हणा स्वयंपाक किती उरलेला आहे पूर्ण कंटिन्यू तुम्हाला दाखवणार मी. आता बघा तिथं काही बसलेले आहेत, अजून पण त्यांची पंगत चालू आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला काही होमगार्ड वगैरे बांधव वगैरे बी दिसत आहे. आणि हे बघा
वाडा किंवा आनंदराव काय माहिती.
या विरोधात या इकडे.
काका आणि टेम्पो पैसे
यांची व्हिडिओची लई गरज आहे. हां नमस्कार,
नमस्कार.
काय जेवण करताय का?
हा, जेवण करतो.
असं आहे का? किती दिवसापासून चालताय तुम्ही पण?
नाही, मी इथलंच आहे.
तुम्ही इथले तुमच्या म्हणजे तुमच्या शेतामध्ये ठेवलेलं आहे काय?
नाही, बीडदार शेतामध्ये.
हां, समोरच शेत आहे. ठीक आहे. तर इथं ही जी जागा आहे ही एक शेत आहे, शेतामध्ये तिथं राहतात आणि ह्या लोकांचं नियोजन केलेलं आहे. हे बघा ना किती सुंदर जेवण करतायत. इथं घराचं काम पण चालू आहे. इथं रात्री मुक्काम केला असेल, जसं असेल तसे आमचे वारकरी बांधव अरेंजमेंट करून घेतात.
राहिलं का?
चपाती बघा, हे चपाती बघा कसं व्यवस्थित घडी तोडलेली आहे आणि बरीच चपाती त्यांची उरलेली आहे. ती जेवण अजून कंटिन्यू वारकरी बांधव बसतायत. तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही कंटिन्यू जिथं ट्रक असते ट्रकमध्ये पूर्ण त्यांचं सामान वगैरे असतं आणि त्याला ती ताडपत्री अटकवलेली आहे. जिथं गेले तिथं ते त्यांचं अरेंजमेंट करून घेतात. आता तिथं ते चपाती बनवण्याचं अजून पण काम चालू आहे, चपातीचं काम त्यांनी थांबवलेलं नाही आहे. आणि हे जेवणाला इथं बसलेले जेवण. तर मित्रांनो आज आपण आलो आहेत, आपण म्हणू शकतो बोंडले या गावात आलेलो आहेत मित्रांनो. आणि बोंडले गावात तुम्हाला मी रिंगण असतं ते रिंगण पण मी तुम्हाला दाखवलेले आहे. म्हणजे थोडंफार प्रमाणात आपणच स्वतः उशीर झालो कारण काय ट्रॅफिक होती आणि लोकांचं खेळ वगैरे दाखवले, जुन्या प्रकारचे खेळ दाखवले आणि लोकांचं जेवण वगैरे राहणीमान सर्व आपण दाखवतोय. शक्यतो जेवढं आपला वेळ मिळेल तेवढं आपण दाखवायचा प्रयत्न करतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा, तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे. काय नाव आहे तुमचं?
सुधाकर.
सुधाकर. किती वर्षापासून करताय?
30 वर्ष झाली.
हां, आता आजच्या मेनूमध्ये काय काय आहे? आजच्या मेनूमध्ये काय काय आहे? भाजी कोणती आहे?
भाजी आहे, वरण आहे, चपाती आहे, बुंदी आहे, भात आहे.
जेवणामध्ये काय काय केलं?
आता एवढ्या एकत्र बसून कसं वाटतं काका तुम्हाला? घरी एकटं जेवण करण्यापेक्षा एवढं लोक वारकरी बांधवाबरोबर तुम्ही जेवण करता, तुम्हाला कसं वाटतं?
चांगलं वाटतं ना.
चांगलं वाटतं आणि दोन घास जास्त पण जातात.
जातात.
धन्यवाद.
धन्यवाद.